नमस्कार. आजच्या आपल्या सविस्तर चर्चेत आपलं स्वागत आहे. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. म्हणजे बघा, अनेक लहान व्यावसायिकांच्या रोजच्या कामाशी संबंधित असलेला विषय, जीएसटी मधली कॉम्पोजिशन योजना. आपल्याकडे जी माहिती आहे त्यानुसार कसं आहे, जे छोटे व्यापारी आहेत किंवा समजा सेवा पुरवठादार, त्यांना ही जी नियमित जीएसटीची प्रक्रिया आहे ना, ती थोडी अ, गुंतागुंतीची वाटते. म्हणजे कसं, दर महिन्याला रिटर्न भरणं, मग ते एच एस एन कोड लक्षात ठेवणं, मोठी मोठी बिलं बनवणं, यात वेळ जातो, कधीकधी खर्चही वाढतो. तर याच पार्श्वभूमीवर ही कॉम्पोजिशन योजना नक्की काय आहे, कोणासाठी आहे, फायदे काय, तोटे काय, लहान व्यवसायांना ती कशी मदत करू शकते, हे सगळं सोप्या भाषेत समजून घेऊया आज.
हो, तुम्ही जी पार्श्वभूमी सांगितली ती अगदी बरोबर आहे. जीएसटी आणताना सरकारचा उद्देश तर कर प्रणाली सोपी करणं हा होताच, पण तरीही लहान व्यवसायांसाठी सुरुवातीला नियमित प्रक्रिया जरा जड वाटू शकते, हे खरंय. तर ही कॉम्पोजिशन योजना म्हणजे काय? तर याच लहान करदात्यांना थोडा दिलासा देण्याचा प्रयत्न आहे. त्यांच्यावरचा जो अनुपालनाचा म्हणजे कंप्लायन्सचा भार आहे तो कमी व्हावा, म्हणजे मग ते आपल्या मूळ व्यवसायावर जास्त लक्ष देऊ शकतील, हा त्यामागचा मुख्य विचार. आणि अर्थात सरकारसाठी पण मोठ्या संख्येने असलेल्या या लहान करदात्यांचं अनुपालन सोपं झालं तर प्रशासकीय दृष्ट्या ते सोयीचं ठरतं.
अच्छा, म्हणजे ही एक प्रकारची सिम्प्लिफाईड जीएसटी व्यवस्था म्हणता येईल का?
हो, सिम्प्लिफाईड किंवा सरळीकृत हा शब्द अगदी योग्य आहे. मूळ कल्पना हीच आहे की ठराविक उलाढालीपर्यंतचे जे व्यवसाय आहेत त्यांना कर भरायची आणि रिटर्न फाईल करायची एक सोपी पद्धत द्यायची. पात्रतेचा जो मुख्य निकष आहे तो म्हणजे वार्षिक उलाढाल, ॲग्रिगेट ॲन्युअल टर्नओव्हर ज्याला म्हणतात. सर्वसाधारणपणे ज्या व्यवसायांची मागच्या आर्थिक वर्षातली एकूण उलाढाल दीड कोटी रुपयांपर्यंत आहे, म्हणजे दीड कोटी, ते या योजनेसाठी अर्ज करू शकतात.
दीड कोटी अ, ही मर्यादा तशी बऱ्यापैकी मोठी आहे लहान व्यवसायांसाठी. पण तुम्ही सर्वसाधारणपणे म्हणालात, म्हणजे यात काही वेगळे नियम पण आहेत का, काही राज्यांसाठी वगैरे? आणि ही सगळ्याच प्रकारच्या व्यवसायांना सारखीच लागू होते?
हो, अगदी महत्वाचा मुद्दा. इथे दोन गोष्टी आहेत. पहिली म्हणजे ही जी सव्वा कोटी रुपयांची मर्यादा आहे ती बहुतेक राज्यांसाठी आहे, पण काही विशेष श्रेणीतली राज्य आहेत, म्हणजे आपली ईशान्येकडील राज्य वगैरे, तिथे ही मर्यादा कमी आहे, म्हणजे पंच्याहत्तर लाख रुपये. त्यामुळे व्यावसायिकांनी आपापल्या राज्यानुसार काय मर्यादा लागू आहे हे तपासायला हवं. आणि दुसरी गोष्ट, ही योजना प्रामुख्याने वस्तूंचा पुरवठा करणाऱ्यांसाठी आहे, म्हणजे व्यापारी, ट्रेडर्स आणि उत्पादक, मॅन्युफॅक्चरर्स.
तसंच रेस्टॉरंट सेवा पुरवणारे, पण जे मद्य विकत नाहीत, त्यांच्यासाठी सुद्धाही उपलब्ध आहे.
आणि सेवा पुरवठादार म्हणजे सर्व्हिस प्रोव्हायडर्स, त्यांचं काय? कारण आजकाल अनेक छोटे व्यवसाय सेवा क्षेत्रात आहेत की नाही?
हो, सुरुवातीला ही योजना मुख्यत्वे वस्तू पुरवठादारांसाठीच होती. पण नंतर काय झालं, फक्त सेवा पुरवणारे म्हणजे एक्सक्लुझिव्ह सर्व्हिस प्रोव्हायडर्स किंवा वस्तू आणि सेवा दोन्ही देणारे म्हणजे मिक्स सप्लायर्स, त्यांच्यासाठी सुद्धा एक वेगळी कंपोजिशन योजना आणली गेली. त्याची उलाढाल मर्यादा पन्नास लाख आहे आणि कराचा दर आहे सहा टक्के, म्हणजे तीन टक्के सी जी एस टी आणि तीन टक्के एस जी एस टी. त्यामुळे आता मर्यादित प्रमाणात का होईना सेवा पुरवणारे छोटे व्यावसायिकही याचा विचार करू शकतात. पण एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी, ही योजना पूर्णपणे ऐच्छिक आहे, म्हणजे ऑप्शनल, कंपल्सरी नाही. पात्र असलात तरी घ्यायची की नाही हा निर्णय व्यवसायाचा.
अच्छा, म्हणजे आता सर्व्हिस प्रोव्हायडरसाठी पण काहीतरी पर्याय आहे. या योजनेचं जे मुख्य आकर्षण नेहमी सांगितलं जातं ते म्हणजे कराचे कमी दर. हे दर नेमके कसे आहेत आणि नियमित जीएसटी दरांपेक्षा किती वेगळे आहेत? इथेच खरी उत्सुकता आहे.
हो ना, निश्चितच. कमी आणि स्थिर करदर हे या योजनेचं खरं तर मोठं वैशिष्ट्य आहे. हे दर कसे आहेत तर व्यवसायाच्या प्रकारानुसार ठरलेले आहेत आणि ते थेट एकूण उलाढालीवर म्हणजे टॅक्सेबल टर्नओव्हरवर आकारले जातात. त्यामुळे ते क्लिष्ट हिशोब नसतात. आता आपल्या माहितीनुसार दर कसे आहेत बघा. वस्तूंचे उत्पादक आणि व्यापारी म्हणजे मॅन्युफॅक्चरर्स आणि ट्रेडर्स यांच्यासाठी फक्त एक टक्का, म्हणजे zero point five percent C G S T plus zero point five percent S G S T, फक्त एक टक्का. रेस्टॉरंट्स अर्थात जे मद्य पुरवत नाहीत त्यांच्यासाठी पाच टक्के, म्हणजे two point five percent C G S T plus two point five percent S G S T. आणि आपण जे आधी बोललो, केवळ सेवा किंवा मिश्र पुरवठा करणारे पात्र व्यावसायिक ज्यांची उलाढाल पन्नास लाखांपर्यंत आहे त्यांच्यासाठी सहा टक्के, म्हणजे तीन टक्के C G S T plus तीन टक्के एस जी एस टी.
अरे वा, हे आकडे नियमित जीएसटी दरांच्या तुलनेत तर खूपच कमी वाटतायत. म्हणजे पाच टक्के, बारा टक्के, अठरा टक्के, अठ्ठावीस टक्के कुठे आणि इथे एक टक्का किंवा पाच टक्के कुठे. म्हणजे कर भरण्याचा भार तर खूप कमी होत असणार. पण हे दर एकूण उलाढालीवर लागतात म्हणालात, म्हणजे नक्की कशावर? प्रॉफिटवर नाही, विक्रीवर?
अगदी बरोबर आहे. हा कर तुमच्या एकूण विक्रीवर किंवा उलाढालीवर लागतो, नफ्यावर नाही. समजा एक उदाहरण घेऊ. एका किराणा दुकानदाराने एका तिमाहीत म्हणजे तीन महिन्यात दहा लाखांची विक्री केली तर त्याला फक्त दहा हजार रुपये म्हणजे दहा लाखांवर एक टक्का इतकाच कर भरावा लागेल.
आता तो जर नियमित योजनेत असता तर त्याला प्रत्येक वस्तूच्या खरेदी विक्रीचा हिशोब, मग त्यावरचं इनपुट क्रेडिट वजा करणं, हे सगळं बघावं लागलं असतं. इथे ते अगदी सरळ सोपं गणित आहे.
खरंच खूप सोपं वाटतंय हे ऐकायला. आणि कर भरायची प्रक्रिया, ती पण सोपी आहे का? म्हणजे नियमित योजनेत कसं मासिक पेमेंट आणि रिटर्न्स असतात, इथे काय वेगळं आहे?
हो, इथे आणखी एक मोठा दिलासा आहे. नियमित योजनेत कसं साधारणपणे दर महिन्याला कर भरायचा असतो आणि मासिक किंवा तिमाही रिटर्न म्हणजे G S T R one, G S T R three B ते भरावे लागतात. पण कॉम्पोजिशन योजनेत असं नाहीये. इथे कर दर तीन महिन्यांनी म्हणजे क्वार्टरली एका साध्या चलनामधून भरायचा असतो, C M P zero eight म्हणतात त्याला. आणि रिटर्न तर वर्षातून फक्त एकदाच, आर्थिक वर्ष संपल्यावर G S T R four नावाचा एक वार्षिक रिटर्न भरायचा, बस.
काय सांगताय! वर्षातून फक्त एक रिटर्न आणि पेमेंट त्रैमासिक. हे तर म्हणजे कंप्लायन्सच्या दृष्टीने प्रचंड सोपं झालं. याचा अर्थ लहान व्यावसायिकांचा बराच वेळ आणि पैसा दोन्ही वाचू शकतो. नाहीतर मग अकाउंटंट किंवा टॅक्स कन्सल्टंटवर खर्च करावा लागतो.
निश्चितच. हिशोब ठेवायची प्रक्रिया सोपी होते, रिटर्न्सची संख्या एकदम कमी होते, त्यामुळे चुकायची शक्यता पण कमी होते. एकूणच तो जो प्रशासकीय कामाचा बोझा असतो तो खूप हलका होतो. अनेक छोटे व्यावसायिक असतात ना, जे एकटेच दुकान चालवतात किंवा छोटे उत्पादक असतात ज्यांना स्वतःच सगळं बघावं लागतं, त्यांच्यासाठी तर हा खूपच मोठा फायदा आहे खरं तर. या सुलभतेमुळे ते जास्त निवांतपणे आपल्या व्यवसायावर लक्ष देऊ शकतात.
हम्म हे सगळं ऐकून तर असं वाटतंय की मग प्रत्येक लहान व्यावसायिकांनी हीच योजना घ्यावी. पण म्हणतात ना, प्रत्येक नाण्याला दुसरी बाजू असते. तर या योजनेचे फायदे आकर्षक आहेत, पण काही मर्यादा किंवा तोटे तेही असणारच ना? त्या काय आहेत?
निर्णय घेणं बरोबर नाही. सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची मर्यादा म्हणजे ह्या योजनेतल्या व्यावसायिकांना इनपुट टॅक्स क्रेडिट म्हणजे I T C घेता येत नाही.
इनपुट टॅक्स क्रेडिट, अच्छा. म्हणजे आपण व्यवसायासाठी जी खरेदी करतो त्यावर जो जीएसटी भरलेला असतो त्याची वजावट आपल्याला आपल्या देय करातून मिळते. ती सोयी इथे नाही. याचा व्यवसायावर काय परिणाम होतो नक्की?
अगदी. समजा तुम्ही कॉम्पोजिशन योजनेतले व्यापारी आहात. तुम्ही एक लाख रुपयाचा माल खरेदी केला, ज्यावर अठरा टक्के म्हणजे अठरा हजार रुपये जीएसटी लागलाय. आता नियमित योजनेत तुम्ही असता तर हे अठरा हजार रुपये तुम्ही तुमच्या विक्रीवरच्या करातून वजा करू शकला असता. पण कॉम्पोजिशन योजनेत तुम्हाला हे क्रेडिट मिळत नाही. याचा अर्थ काय? तर ते अठरा हजार रुपये तुमच्यासाठी सरळ सरळ खर्च बनतात. आता जर तुमच्या खरेदीवर जास्त दराने जीएसटी लागत असेल तर हा न मिळणारा I T C तुमच्या नफ्यावर परिणाम करू शकतो किंवा मग तुम्हाला तुमच्या वस्तूची किंमत वाढवावी लागू शकते तो खर्च भरून काढायला.
हम्म म्हणजे ज्या व्यवसायांमध्ये खरेदीवर जास्त जीएसटी असतो किंवा मार्जिन कमी असतं, त्यांच्यासाठी हा मुद्दा खूप महत्वाचा आहे.
हं. हं.
आणखी काही मर्यादा आहेत का?
हो, दुसरी महत्वाची मर्यादा अशी आहे की कॉम्पोजिशन योजनेतला व्यावसायिक आपल्या ग्राहकांकडून बिलावर कराची रक्कम वेगळी आकारू शकत नाही.
म्हणजे ते टॅक्स कलेक्ट करू शकत नाही?
कस्टमरकडून. त्यांना त्यांच्या विक्री बिलावर स्पष्टपणे लिहावं लागतं, "Composition taxable person not eligible to collect tax on supplies."
काय? ते ग्राहकांकडून कर घेऊ शकत नाहीत?
हं.
मग ते जो एक टक्का किंवा पाच टक्का कर भरतात, तो कुठून भरतात?
तो कर त्यांना स्वतःच्या खिशातून, म्हणजे त्यांच्या विक्रीच्या रकमेतूनच भरावा लागतो.
हं.
म्हणूनच तर म्हटलं की तो त्यांच्या उलाढालीवर आधारित असतो. ते ग्राहकाला जी किंमत सांगतात ती टॅक्स सकट, म्हणजे इन्क्लुझिव्ह ऑफ टॅक्स असते. आता याचा परिणाम काय होतो? जर तुमचा ग्राहक एखादा नोंदणीकृत व्यावसायिक असेल, म्हणजे रजिस्टर्ड बिझनेस असेल, जो स्वतः I T C घेऊ इच्छितो, तर तो तुमच्याकडून खरेदी करायला कदाचित मागे पुढे बघेल.
हं. हा मुद्दा जरा आणखी स्पष्ट कराल का? म्हणजे बी टू बी व्यवहारांवर याचा काय परिणाम होतो?
नक्कीच. समजा तुम्ही कॉम्पोजिशन डीलर आहात आणि तुमचा ग्राहक, समजा कस्टमर बी, हा नियमित जीएसटी योजनेत नोंदणीकृत आहे. आता कस्टमर बीला स्वतःच्या विक्रीवर जीएसटी भरायचा असतो आणि तो काय करतो? खरेदीवर भरलेल्या जीएसटीचं क्रेडिट म्हणजे I T C घेऊ इच्छितो. जर त्याने तुमच्याकडून, म्हणजे कॉम्पोजिशन डीलरकडून माल खरेदी केला, तर तुमच्या बिलावर जीएसटी वेगळा दाखवलेला नसतो, कारण तुम्ही कर गोळाच करू शकत नाही. त्यामुळे कस्टमर बीला तुमच्याकडून केलेल्या खरेदीवर काहीच I T C मिळत नाही. याउलट जर त्याने एखाद्या नियमित जीएसटी डीलरकडून माल घेतला, तर त्याला बिलावर जीएसटी दिसेल आणि तो त्याचा I T C claim करू शकेल. याचा अर्थ काय होतो की जर तुमचा ग्राहक स्वतः एक नोंदणीकृत व्यावसायिक असेल, बी टू बी, तर तो तुमच्याऐवजी अशा विक्रेत्याकडून खरेदी करेल जिथून त्याला I T C मिळू शकेल. त्यामुळे बी टू बी व्यवसायात तुमची स्पर्धा करण्याची क्षमता कमी होऊ शकते.
ग्राहक थेट एंड कन्झ्युमर आहेत, म्हणजे बी टू सी व्यवहार जिथे जास्त आहेत, कारण त्यांना I T सीची गरज नसते. त्यांच्यासाठी बिलावर वेगळा टॅक्स दिसला नाही तरी चालतो.
अगदी बरोबर, अगदी बरोबर. म्हणूनच छोटे दुकानदार, किराणा स्टोअर्स, छोटी रेस्टॉरंट्स, सलून किंवा समजा स्थानिक मिठाईची दुकानं, अशा व्यवसायांसाठी ही योजना जास्त सोयीची ठरते. त्यांचे ग्राहक कोण? तर बहुतेक सामान्य नागरिक असतात. त्यांच्यासाठी मुख्य आकर्षण काय? तर कंप्लायन्सचं कमी बोजा आणि कर भरायची सोपी पद्धत. I T C न मिळण्याचा जो तोटा आहे, तो त्यांना कदाचित कंप्लायन्सच्या सुलभतेसमोर कमी महत्वाचा वाटतो.
बरं, समजा माझ्या ओळखीचं एक छोटं रेस्टॉरंट आहे. ते फक्त खाद्यपदार्थ विकतात, मद्य नाही. त्यांची वार्षिक उलाढाल समजा चाळीस लाख रुपये आहे.
तर त्यांच्यासाठी नियमित जीएसटीपेक्षा कॉम्पोजिशन योजना निवडणं फायद्याचं ठरू शकतं का? कारण त्यांना खरेदीवर, म्हणजे भाज्या, किराणा माल यावर काहीतरी जीएसटी लागत असेलच की नाही?
हे अगदी उत्तम उदाहरण आहे. या रेस्टॉरंटसाठी कॉम्पोजिशन योजना, जी पाच टक्के दराची आहे, ती नक्कीच आकर्षक ठरू शकते. का? पहिलं म्हणजे त्यांना दर महिन्याला ते क्लिष्ट रिटर्न्स भरावे लागणार नाहीत. वर्षातून फक्त एकदा रिटर्न. दुसरं, त्यांना पाच टक्के दराने तिमाही कर भरणं सोपं जाईल. तिसरं, त्यांचे ग्राहक बहुतेक अंतिम उपभोक्ता आहेत, त्यामुळे I T सीचा प्रश्न सहसा येत नाही. आता तुम्ही म्हटल्याप्रमाणे त्यांना खरेदीवर भरलेला जी एस टीचं क्रेडिट मिळणार नाही, हा तोटा नक्कीच आहे. पण जर त्यांच्या खरेदीवरचा जी एस टीचा बोजा, म्हणजे समजा पाच टक्के किंवा बारा टक्के असेल, तो कंप्लायन्सचा खर्च आणि त्रासापेक्षा कमी असेल, तर ते नक्कीच कॉम्पोजिशन योजना निवडू शकतात. त्यांना तो हिशोब करावा लागेल की I T C सोडल्याने होणारं नुकसान हे कंप्लायन्समध्ये मिळणाऱ्या फायद्यापेक्षा जास्त आहे की कमी.
की बी टू सी आणि कंप्लायन्ससाठी आपली किती तयारी आहे, या सगळ्याचा ताळेबंद मांडावा लागतो. ही योजना काहींसाठी खरंच वरदान ठरू शकते, तर काहींसाठी कदाचित तोट्याचीही.
अगदी अचूक. तुम्ही अगदी बरोबर मुद्दा मांडलाय. हा एक स्ट्रॅटेजिक निर्णय आहे, व्यवसायाच्या हिशोबाचा निर्णय आहे. इथे आणखी एक गोष्ट आहे जी लक्षात घ्यायला हवी. कॉम्पोजिशन योजनेतले व्यावसायिक आंतरराज्यीय पुरवठा करू शकत नाहीत, म्हणजे इंटरस्टेट सप्लाय. ते आपल्या राज्याच्या बाहेर माल विकू शकत नाहीत. काही अपवाद आहेत, पण सर्वसाधारण नियम हा आहे. तसेच जे ई कॉमर्स ऑपरेटर्सद्वारे माल विकतात, म्हणजे ॲमेझॉन, फ्लिपकार्ट वगैरे, त्यांनाही ही योजना लागू होत नाही. त्यामुळे व्यवसायाच्या विस्ताराच्या योजना असतील तर त्यावरही याचा परिणाम होऊ शकतो.
बापरे, म्हणजे बरेच कंगोरे आहेत या योजनेला. तर आपण आत्तापर्यंत जी चर्चा केली त्याचा थोडक्यात सारांश काय काढता येईल?
हो हो आपण काय पाहिलं तर कॉम्पोजिशन योजना ही दीड कोटी रुपयांपर्यंत, काही राज्यात पंच्याहत्तर लाख रुपये उलाढाल असलेल्या लहान व्यापारी, उत्पादक आणि रेस्टॉरंटसाठी आहे. तसेच पन्नास लाखांपर्यंत उलाढाल असलेल्या सेवा पुरवठादारांसाठी सुद्धा एक पर्याय आहे. ही जीएसटीची सोपी पद्धत आहे. यात एक टक्का, पाच टक्के किंवा सहा टक्के असे कमी निश्चित दराने कर भरायचा, तो पण तिमाही, रिटर्न वर्षातून फक्त एकदा, जीएसटी फोर. पण मुख्य मर्यादा काय, तर इनपुट टॅक्स क्रेडिट म्हणजे I T C मिळत नाही, ग्राहकांकडून कर गोळा करता येत नाही आणि आंतरराज्य पुरवठ्यावर बंधनं आहेत. त्यामुळे ही योजना मुख्यतः बी टू सी व्यवसायांसाठी आणि ज्यांना कंप्लायन्सची सुलभता जास्त महत्त्वाची वाटते त्यांच्यासाठी उपयुक्त आहे.
या सगळ्या चर्चेतून एक प्रश्न माझ्या मनात येतोय आणि कदाचित अनेक लहान व्यावसायिक स्वतःला हा विचारत असतील की आमच्यासाठी नक्की काय जास्त महत्वाचं आहे, दर महिन्याच्या त्या जीएसटी कंप्लायन्सचा त्रास कमी करणं की खरेदीवर भरलेल्या कराचं क्रेडिट I T C मिळवणं?
याचं उत्तर तर प्रत्येकासाठी वेगळंच असणार, नाही का?
नक्कीच. याचं असं एका वाक्यात सरळ उत्तर नाही. जसं आपण रेस्टॉरंटचं उदाहरण पाहिलं, तिथे कदाचित कंप्लायन्सची सोय जास्त महत्त्वाची वाटेल. पण समजा एखादा छोटा उत्पादक आहे जो महाग कच्चा माल वापरतो, ज्यावर अठरा टक्के किंवा अठ्ठावीस टक्के जी एस टी आहे आणि त्याचं मार्जिन पण कमी आहे, तर त्याच्यासाठी I T C सोडणं खूप महागात पडू शकतं. त्याला कदाचित नियमित योजनाच फायद्याची ठरेल, जरी त्यात कंप्लायन्सचा त्रास जास्त असला तरी. त्यामुळे स्वतःच्या व्यवसायाचं गणित मांडणं खूप आवश्यक आहे.
आणि भविष्याचा विचार केला तर या योजनेत काही बदल अपेक्षित आहेत का? म्हणजे तंत्रज्ञान जसं जसं सोपं होत जाईल तसं कदाचित नियमित जीएसटीचा कंप्लायन्स पण सोपं होईल आणि मग कॉम्पोजिशन योजनेची गरज किंवा आकर्षण कमी होईल का?
हा एक रंजक विचार आहे. खरं तर सरकार नेहमीच प्रक्रिया सोपी करण्याचा प्रयत्न करत असतं. भविष्यात असं होऊ शकतं की नियमित योजनेतल्या काही प्रक्रिया आणखी सोप्या होतील, किंवा असंही होऊ शकतं की कॉम्पोजिशन योजनेच्या काही मर्यादा, जसं तुम्ही म्हणालात आंतरराज्यीय पुरवठ्यावरील बंधन, त्या थोड्या शिथिल केल्या जातील. तंत्रज्ञानाच्या मदतीने हे शक्य होऊ शकतं. पण सध्या तरी लहान व्यवसायांसाठी हा एक महत्त्वाचा आणि उपलब्ध पर्याय आहे.
खरंच कॉम्पोजिशन योजना हा जीएसटीमधला एक खूप महत्त्वाचा पैलू आहे आणि त्यावर निर्णय घेताना किती विचार करायला हवा हे आजच्या चर्चेतून एकदम स्पष्ट झालं. मला खात्री आहे की ही माहिती आपल्या श्रोत्यांना नक्कीच उपयोगी पडेल.
हो, नक्कीच. आशा आहे की यामुळे त्यांना आपल्या व्यवसायासाठी योग्य निर्णय घ्यायला नक्कीच मदत होईल.
या सविस्तर आणि खरंच खूप माहितीपूर्ण चर्चेबद्दल आपले आभार आणि सर्व श्रोत्यांचेही आभार की ते या चर्चेत सहभागी झाले. लवकरच भेटूया एका नवीन विषयावर आणि अशाच सखोल विश्लेषणासह. तोपर्यंत नमस्कार.